नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आपण आज आलो केक शॉपमध्ये केक घेण्यासाठी, कारण की आज आपला दिवसही तसाच केक कापून celebration करण्याचा आज आहे. कारण की आज आपल्या यूट्यूब चॅनलचे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तरी तुम्हा सर्वांचे धन्यवाद आणि आभार.
हाय, मी Rupss chi rani. माझा जो यूट्यूब चॅनल आहे तीच मी Rupss chi rani. आमच्या यूट्यूब चॅनलला एक वर्ष झाला, पण आम्हाला असं वाटलंच नव्हतं की आमच्या इथपर्यंत आम्ही पोहोचू. पाचशे सबस्क्राईब आमचे झालेले आहेत आणि आज पूर्ण मी पूर्ण हॅपी आहे आमचे सबस्क्राईब वाढल्यामुळं. त्याबद्दल आम्ही celebration करत आहे. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आमच्यासोबत आणि असेच आमचे सबस्क्राईब वाढत राहू. धन्यवाद.
तुम्ही आम्हाला आतापर्यंत खूप सपोर्ट केला आहे, त्यामुळं आम्ही पाचशे सबस्क्रायबर आज टार्गेट पूर्ण केलेलं आहे. यापुढे तुमचा सपोर्ट असाच आमच्याबरोबर राहू द्या आणि लवकरात लवकर आमचे एक हजार सबस्क्रायबर कसे पूर्ण होतील त्यासाठी आम्ही पूर्णपणे मेहनत करू आणि तुमचा सपोर्ट आम आम्हाला असाच शेवटपर्यंत राहू द्या. धन्यवाद तुम्हा सर्वांना. आणि यासाठी आम्ही केक कापून celebration करणार आणि त्या त्याच्यामध्ये तुम्ही पण सगळ्यांनी सहभागी व्हा. आमची व्हिडिओ बघून आम्हाला असंच हां व्हिडिओ बघून आम्हाला सपोर्ट करा. जे काय आम्हाला आमचं काय चुका वगैरे काय होत असतील तर तुम्ही आम्हाला सांगून आम्हाला कमेंट कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्यातून आम्ही थोडंसं इम्प्रूव्ह करू आणि अजून चांगल्यात चांगलं कसं व्हिडिओ बनवता येतील यासाठी आम्हाला तुम्ही प्रोत्साहन करा आणि आम्हाला तुमच्याकडच्या काय आयडिया असेल त्या आम्हाला द्या.
कमेंटमध्ये
त्यातूनच आपण सपोर्ट करून करून आम्हाला पुढे घेऊन जा.
चला.
तर आपण आता केक कापणार आहोत. बाबडे ये इकडं, या साईडने. बंद होती बघ,
नाही, चालू यार.
चालेल.
I am so happy. Thank you, thank you so much channel.
YouTube channel.
असाच सपोर्ट करत राहा आम्हाला. Thank you, thank you so much.